भारत एक कृषीप्रधान देश आहे आणि देशातील बहुतांश लोकसंख्या ही शेती व पशुपालनावर अवलंबून आहे. भारत सरकारने 2014 साली नॅशनल लाईव्हस्टॉक म्हणजेच NLM या उपक्रमाची सुरुवात केली. याचा उद्देश पशुधनाचा सर्वांगीण विकास, उत्पादकतेत वाढ आणि ग्रामीण भागातील रोजगार निर्मिती आहे. या अभियानाअंतर्गत वैरण विकासाला विशेष प्रोत्साहन देण्यात येते. याच योजनेचा लाभ घेऊन सातारा जिल्ह्यातील वर्णे गावाच्या श्री सुविचार मुकुटराव पवार यांनी त्यांच्या गावात वैरण विकासाला चालना दिली.
मी 2005पासून साताऱ्यात राहण्यासाठी होतो आणि 2010पासून वैरण पुरवठा करणे हा व्यवसाय चालू केला. घास, मका याची स्वतःच्या शेतात तसे दुसऱ्या शेतकऱ्यांना बियाणे देऊन त्याची लागवड करायला लावली आणि ते आपण सातारा तसेच आजूबाजूच्या 5 जिल्ह्यामध्ये उभी हिरवी वैरण पोच करत होतो. बँकेत माझं चांगलं क्रेडिट आहे, त्याच्यामुळे मी बँकेशी संपर्क साधला. NLMमधून वैरण विकासाचं प्रकल्प राबवणार असल्याचं त्यांना सांगितलं, त्यांनाही त्याची माहिती दिली, मीही घेतली आणि ऑनलाईन NLMमधून फूड अँड फॉडर मुरघास उद्योग याचं नोंदणी केली.
NLM अंतर्गत शेतकऱ्यांना हिरव्या चाऱ्याच्या बियाणांवर अनुदान दिले जाते व नापीक व पडीत जमिनीवर हिरव्या चाऱ्याचे उत्पादन वाढवले जाते. गावच्या सार्वजनिक जमिनी, जंगल परिसरातील जमीन यावर सामूहिक चराईसाठी चारा उत्पादन प्रकल्प राबविले जातात. ह्या प्रकल्पाअंतर्गत हंगामी चाऱ्याचा योग्य साठा ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना सिलेज पिट्स, चारा कटर आणि चाऱ्याच्या साठवणुकीच्या सुविधा दिल्या जातात. काही भागात फॉडर बँक म्हणजेच वैरण बँक स्थापन करून आपत्कालीन परिस्थितीत शेतकऱ्यांना चारा उपलब्ध करून दिले जातो. या व्यतिरिक्त या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांना वैरण उत्पादन, साठवण आणि व्यवस्थापनावर प्रशिक्षण दिले जाते.
त्यामुळे साधारण आपला रोज 10 टन म्हणलं तर 300 टन आपला मंथली विक्रीसाठी मुरघास तयार होतो आणि अंदाजे 201 टन आपण इतर शेतकऱ्यांचाही मुरघास बनवून देतो. असं महिन्याला 500 टनाचं आपलं ॲव्हरेज, कामकाजाचं ॲव्हरेज आहे. मी जो मूळचा पहिला व्यवसाय करत होतो वैरणीचा, ते सगळं मॅन्युअली होतं.
हातानं कापणी करणे, गाडीत भरणे आणि ती पोच करणे, पण त्यासाठी मजूर वर्ग मिळत नव्हता. त्यामुळं हे प्रकरण होणं माझ्यासाठी फार गरजेचं होतं. त्यामुळं मी चिकाटी सोडली नाही. माझ्या ह्या प्रोजेक्टमध्ये मी हार्वेस्टर घेतलेला आहे. त्या हार्वेस्टरने मका कापणी, मका, ऊस, घास याची कापणी केली जाते यंत्राद्वारे आणि कापणी करून डायरेक्ट ते वर ट्रॉली, ट्रॅक्टरच्यावर ट्रॉली भरली जाते आणि ती ट्रॉली परत मोठ्या ट्रॅक्टरमध्ये, ट्रकामध्ये, कशाही कुठल्याही वाहनात लोड करून देऊन शेडमध्ये आणून आपण बेलरद्वारे त्याचे बेल बनवत असतो. सर्व यांत्रिक आहे, त्याच्यामुळं मजूर वर्ग फार कमी लागतो आणि काम भरपूर पटकन होते.
त्यांनी फक्त साताराच नाही तर सातारा जिल्ह्यातील आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना देखील उभी हिरवी वैरण उभारण्याची मदत केली आहे.
ही पहिलंच असं शासन आहे की त्यांच्या काळामध्ये मोठे मोठे आता योजना सुरू आहेत आणि सर्व पारदर्शक चालू आहे. शेळीपालन, मेंढीपालन, कोंबडीपालन, वराहपालन आणि फूड अँड फॉडर, गाई म्हशीचाही चालू आहे. तर केंद्र शासन आणि राज्य शासन अतिशय उत्कृष्ट काम करत आहे.
मंजुरी मिळाल्यानंतर त्यांनी पहिले 25 लाख हफ्ता, 40 लाख कर्ज आणि 12 ते 13 लाख स्वगुंतवणूक करून त्यांनी हा प्रकल्प अखेर सुरू केला व या सर्वाच्या मदतीने सर्व यंत्रसामग्री खरेदी केली व त्यासोबत शेड बांधकाम आणि कंपाऊंड हे सर्व कामे एकीकडे चालत होती.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला फूड अँड फॉडरचा माझा प्रकल्प आहे आणि तो सगळ्यात अगोदर प्रोजेक्ट रिपोर्टप्रमाणे आत्ता आपलं A to Z सगळं काम पारदर्शकपणे झालेलं आहे. पहिलाच महाराष्ट्रामध्ये प्रोजेक्ट असल्यामुळं मी जवळजवळ 6 जिल्ह्यामध्ये त्याचा आत्ता माल वितरित करत आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणे, रत्नागिरी आणि सातारा.
वैरण विकास हे केवळ पशुपालनापुरता मर्यादित न राहता ते देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी एक महत्त्वाचा आधार आहे. यामुळे दुग्धोत्पादन वाढते, पशुधनाचे आरोग्य सुधारते आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते. वैरणीची शाश्वत उपलब्धता सुनिश्चित झाल्यास भारतातील ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट होईल. त्यामुळे वैरण विकासाला प्राधान्य देणे हे आपल्या देशाच्या आर्थिक व्यवस्थेसाठी अत्यंत गरजेचं ठरते.
नमस्कार. राष्ट्रीय पशुधन अभियान अंतर्गत पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र राज्यातर्फे तरुण उद्योजक किंवा महाराष्ट्रातील उद्योजकांसाठी पशुसंवर्धन विभागातर्फे जी योजना आहे या योजनेचा लाभ घ्यावा याची मी सर्वांना आवाहन आणि विनंती करीत आहे. या योजनेमध्ये कुक्कुटपालन, शेळीपालन, वराहपालन व इतर दोन वैरण विकास अशा पद्धतीच्या योजनांमध्ये आपण भाग घेऊ शकतात.
आपला प्रोजेक्ट रिपोर्ट सादर झाल्यानंतर तो प्रोजेक्ट रिपोर्ट जर शासनातर्फे मान्य केला गेला तर आपल्या प्रोजेक्ट रिपोर्टच्या जवळजवळ निम्म्या प्रमाणामध्ये म्हणजे 50% सबसिडीची तरतूद यामध्ये आहे. या व्यतिरिक्त हा थोडासा तांत्रिक स्वरूपाचा व्यवसाय असल्यामुळे आपल्या भागातील पशुसंवर्धन विभागातले जे जवळचे दवाखाने आहेत त्या जवळच्या दवाखान्यांचे आमचे जे डॉक्टर्स आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, पशुवैद्यक आहेत, हे सुद्धा आपल्या मदतीला असतील आणि आपला प्रोजेक्ट यशस्वी करण्यासाठी मदत करतील. अशा पद्धतीने संपूर्ण राज्यस्तरावरून जर मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजकांची साखळी आपण तयार करू शकलो तर एक मोठ्या प्रमाणामध्ये क्लस्टर ॲप्रोचच्या स्वरूपात पशुसंवर्धन विभागाची योजना यशस्वी आपण करू शकू. माझी सर्वांना विनंती आणि आवाहन आहे की आपण या योजनेमध्ये हिरिरीने भाग घ्यावा.
नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत उद्योजकता विकास यामध्ये या लाभार्थ्यांनी खूप असा छान प्रकल्प तयार केलेला आहे, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. आणि इतर लाभार्थ्यांनी सुद्धा अशाच प्रकारे खूप छान प्रकल्प तयार करावा आणि एक मोठं उद्योजक व्हावे. यामध्ये आपल्याला काही अडचणी येत असल्यास आपण आपल्या नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याजवळ संपर्क साधू शकता किंवा खाली दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर आपण संपर्क साधू शकता.
योग्य नियोजन, तंत्रज्ञानाचा वापर आणि शासकीय सहकार्य याच्या माध्यमातून आपण भारताला पशुसंपन्न, पोषण संपन्न आणि आर्थिकदृष्ट्या सशक्त बनवू शकतो.